नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंतीनिमित्त दोन दिवसीय सामाजिक प्रबोधन व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. भद्रावती येथील नुकताच संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंती उत्सव समिती भद्रावती द्वारा आयोजित दोन दिवसीय कार्यक्रम मोठ्या थाटामाटात करण्यात आला होता. हा कार्यक्रम संत शिरोमणी रविदास महाराज मंदिर, दरबान सोसायटी, भद्रावती येथे संपन्न झाला. समस्त जगाला समतेचा संदेश देणारे संत शिरोमणी रविदास महाराज यांनी व्यावसायिक ज्ञान प्राप्त केले. संत कबीरचे समसामयिक होते. अंधश्रद्धेवर त्यांनी अनेक प्रबोधन केले, तसेच देशहितासाठी सुद्धा काम केले. जयंती समारोह मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात साजरी केली. हा समाज कारागिरी व विविध कलेत निपुण आहे. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, संत शिरोमणी रविदास महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व दीपप्रज्वलन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंत लिपटे, सामाजिक कार्यकर्ता, वरोरा हे होते. तर मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून व प्रमुख मार्गदर्शन संभा वाघमारे, विदर्भ अध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, वणी, जिल्हा यवतमाळ, विल्पव लांडगे, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, सुभाष भटलवरकर, संपर्क प्रमुख, राष्ट्रीय चर्मकार महासंघ चंद्रपूर, ॲडव्होकेट सुनील नामोचवार, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद भद्रावती, प्रफुल्ल चटके, उपाध्यक्ष, नगर परिषद भद्रावती, राजू गैनवार, माजी नगरसेवक भद्रावती, शंकर वरटकर, तालुकाध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ वरोरा, गुलाब वाघमारे, सामाजिक कार्यकर्ता भद्रावती इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यामध्ये पहिल्या दिवशी सकाळी 10 वाजता घटस्थापना, दुपारी 12 वाजता भजन महिला मंडळ, दुपारी 2 वाजता रांगोळी स्पर्धा, सायंकाळी 6 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम, दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता आरती, सकाळी 10:30 वाजता पाहुण्यांचे आगमन, सकाळी 11 वाजता पाहुण्यांचे शाल व सन्मानचिन्ह देऊन स्वागत व मनोगत, तसेच सामाजिक क्षेत्रात व पत्रकार यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता श्रीकांत मुडे अध्यक्ष, मनोज नंद्रे उपाध्यक्ष, अतुल खंडाळे सचिव, महादेव कोल्हे सहसचिव, प्रकाश मेंढे कोषाध्यक्ष, कविता मेंढे, सतीश लांडगे, गणेश खंडाळे, सविता एरेयकार, प्रदीप खंडाळे, लता खोले, सरिता मेंढे, मिलिंद खोब्रागडे, सुनीता वरटकर, चंदू लांडगे, संध्या धुळे इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. Surya News 24 Marathi प्रतिनिधी कृष्णा चव्हाण.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.